नमस्कार, मी अर्चना तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भरून वांग्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार. असा सपोर्ट राहू द्या. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भरून वांगे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया.
मी इथे 4 फ्रेश कवळी वांगी घेतलेली आहे. शक्यतोवर भरून वांग्याची भाजी बनवताना असे छोटेच वांगे घ्यायचे, त्याची भाजी खूप छान लागते खायला. अर्धी वाटी शेंगदाणे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या बारीक करून, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर घेतली कट करून, थोडंसं खोबरं, तेल. मी 1 चमच चटणी घेतली, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे. तर चला मग रेसिपी पाहूया. प्रथम आपल्याला त्यासाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. म्हणजे आहे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, ते छान भाजून घ्यायचे, तेलामध्ये छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजलेले आहेत, आता हे काढून घेते आणि त्याच तेलामध्ये आपल्याला खोबरं सुद्धा भाजून घ्यायचं आहे. खोबरं टाकते, खोबरं पण छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं पण छान भाजलेलं आहे. आता हे काढून घेते आणि दोन्हीही व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि खोबरं मी इथे व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. तर वांग्यामध्ये भरण्यासाठी आपला हा कूट बनवून तयार आहे. तर चला मग वांगे कट करून घेऊया. वांगी कापल्यानंतर पाण्यात टाकण्यासाठी मी इथे पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमच मीठ टाकायचं, त्याने वांगी कट केलेली काळी पडत नाहीत. वांग्याचा असा देठाचा भाग थोडासा कट करून टाकायचा आणि जे ही वांग्याला काटे असतात ते काढून टाकायचे अशा पद्धतीने.
वांग्याच्या अशा मधोमध आपल्याला त्याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जे मसाला बनवला आहे ते त्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल. आणि आतमधून चेक करून घ्यायचं की वांग आतमधून किडीला वगैरे आहे का ते. तर मी हे पाण्यामध्ये टाकून घेते. सर्व वांगे आपल्याला याच पद्धतीने त्याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. बघू शकता असे. वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाण्याचा कूट एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मी इथे सर्व शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चटणी टाकायची, हळद, मसाला, थोडीशी लसणाची पेस्ट, एकदम थोडीच टाकायची कारण आपल्याला फोडणीसाठी पण लागणार आहे. थोडंसं कोथिंबीर नाही आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घ्यायचा मसाला. मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. वांग्यात भरून घेऊया. अशा पद्धतीने वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा, व्यवस्थित दाबून दाबून असा भरायचा मसाला. मी इथे चारही वांग्यातनी व्यवस्थित मसाला भरून घेतलेला आहे आणि हे जे आपला मसाला उरलेला आहे ते आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की जिरे टाकायचे. जिरे छान तडतडलेले आहेत. लसण टाकायचा. लसण छान परतून घ्यायचा. कढीपत्त्याची पाने, आणि आता हे आपण वांग्यामध्ये मसाला भरून घेतला तर ती वांगी टाकून घ्यायची. वांगी व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची. आता हे उरलेला मसाला आहे ते टाकून घेते. हे मसाला सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं. जास्त पण पाणी टाकायचं नाही, कारण भरून वांग्याच्या भाजीला खूप जास्त रस्सा पण चांगला नाही लागत. त्याच्यामुळं आपले जे वांगे शिजले पाहिजे एवढंच पाणी टाकायचं आहे. पाणी टाकते. वांगे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत 5 ते 7 मिनिटं कमी गॅसवर झाकून ठेवायचे.
7 मिनिटं झालेले आहे. आता पाहू आपली भाजी शिजली का ते. तर तुम्ही पाहू शकता भाजी किती छान अशी शिजून तयार आहे. वांग आपलं शिजलं का नाही ते चेक करण्यासाठी असं चाकून थोडंसं असं टोचून बघायचं. तर बघू शकता वांग किती छान असं शिजलेलं आहे. तर चला मग आता तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. आणि वरून अशी कोथिंबीर, तुम्ही भाजीमध्ये अगोदर सुद्धा कोथिंबीर टाकू शकता, पण मी ते शेवटी टाकत आहे, त्याची चव खूप छान लागते. छान अशी भरून वांग्याची भाजी बनवून तयार आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा.